नमस्कार सखीनो, मी AlkaBabar माझ्या Annapurna या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्रावण महिना एवढा का महत्त्वाचा आहे हे सांगणार आहे. तर आवडला तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट करून नक्की सांगा आणि share करा आणि नवीन असाल तर subscribe करा. श्री स्वामी समर्थ. सणांचा राजा श्रावण. आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचे महत्त्व आहे. चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणून याची ओळख आहे. आषाढी अमावस्येला दिव्याची आरास केल्यानंतर सर्व व्रतवैकल्यांना सुरुवात करण्यात येते. यानंतर निसर्गातील वातावरणही बदलते आणि ऊन पावसाचा खेळ श्रावणामध्ये सुरू होतो आणि रसरशीत हिरव्या भाज्यांचा हा महिना सुरू होतो. श्रावण महिना हा उत्सवाचा महिना म्हणून ओळखला जातो आणि म्हणूनच याला सणांचा राजा श्रावण असे म्हणतात, कारण बरेच मराठी सण या महिन्यात असतात. विशेषतः महिलांसाठी हा महिना खास असून नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी जणू माहेरी जाण्याची पर्वणीच असते. श्रावण महिना म्हटलं की डोळ्यासमोर येते ते अत्यंत निर्मळ असं वातावरण आणि शिवभक्तासाठी उत्सवाचा महिना. महादेवाला प्रिय असणाऱ्या या श्रावण महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. सोमवारपासून ते अगदी श्रावणी अमावस्येपर्यंत अनेक सण या महिन्यात असतात आणि त्यामुळेच याला सणांचा राजा म्हटलं जातं. श्रावण महिन्याचे महत्त्व नक्की काय आहे? श्रावण सुरू होतो तेव्हापासून सुरू होणाऱ्या व्रतवैकल्यांना महत्त्व आहे. भगवान शंकराला हा महिना खूपच प्रिय आहे. तसेच या महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतामुळे वातावरण पवित्र होते आणि आपल्याला अनेक आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरते. महादेवाची पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. तसेच श्रावणातील या सणामुळे आपापसातील संबंध दृढ होतात असाही समज आहे. सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जाणारा हा श्रावण महिना खूप महत्त्वाचा आहे. त्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे पुराणात सांगण्यात आल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती. देवीने आपली देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रतवैकल्य केली, उपवास केला, साधनेने शंकराला प्रसन्न करून घेतले आणि त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीचा विवाह देवी पार्वतीशी त्यांचा विवाह झाला. त्यामुळे धार्मिक दृष्टीनेही श्रावण महिन्याचे महत्त्व अधिक आहे. श्रावण महिना का साजरा करण्यात येतो? श्रद्धेनुसार असे मानण्यात येते की प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात शिवशंकर हे आपल्या सासरी जात असत आणि त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधी मिळत असे. त्यामुळे याच काळात शिवशंकर पृथ्वीवर येतात असाही समज आहे. म्हणून शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना नेहमी साजरा करण्यात येतो आणि हा सर्वाधिक पवित्र महिना समजण्यात येतो. तसेच देवी पार्वती यांनी या महिन्यात युवा अवस्थेत असताना केवळ शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी कठोर उपवास केला आणि त्यांच्या या कठोर तपस्येला याच महिन्यात शंकर भगवान यांनी फळ दिले. या महिन्यात करण्यात आलेल्या तपस्येचे चांगले फळ मिळते असा असंही सांगण्यात आले आहे. श्रावण महिन्यात येणारे सण कोणते? श्रावणी सोमवार. या महिन्याच्या सणाची सुरुवात होते ती श्रावणी सोमवारनी, अर्थात शिवमुठीने. दर श्रावणी सोमवारी तीळ, तांदूळ, मूग, जव आणि सातू अशा क्रमाने शंकराच्या पिंडीवर अथवा शिवलिंगावर धान्य वाहण्यात येते. नवविवाहित महिला श्रावणी सोमवारचे हे व्रत पहिले पाच वर्ष करतात आणि काही महिला तर आयुष्यभर हे व्रत करतात. श्रावणी सोमवार अर्थात श्रावणी सोमवार झाल्यानंतर येतो मंगळ श्रावणी मंगळवार अर्थात मंगळागौर. त्यानंतर नवविवाहितेसाठी खास हा सण ठरतो तो म्हणजे मंगळवार. श्रावणातील मंगळवारी संसारातील सौख्य आणि प्रेम कायम राहण्यासाठी मंगळागौरीचे खास व्रत करण्यात येते. पहिल्या मंगळागौरीला आपल्या जवळच्या सवासणींना बोलवून हे व्रत पूजण्यात येते. पाच वर्षांनी हे व्रत पूर्ण करायचे असते. मंगळागौरीची पूजा ओव्या, उखाणे, फुगडी, ओटी भरणे, रात्री जागरण करणे आणि पारंपरिक खेळ असे याचे मोठे स्वरूप असते, जेणेकरून सासर आणि माहेरच्या दोन्हीकडील प्रेम नवविवाहितेला मिळते. त्यानंतर येते नागपंचमी. नागपंचमी या हा सण खूप महत्त्वाचा आहे. बिळातील उंदरांना नाग नष्ट करतो, त्यामुळे नागदेवतेची या दिवशी शेतकऱ्याकडून मित्र म्हणून पूजा करण्यात येते. या दिवशी नागाला कोणतीही इजा होऊ नये म्हणून जमीन खणली व नांगरली जात नाही. तसेच वारूळ असेल तिथे जाऊन पूजा करण्याचीही गावागावात पद्धत आहे. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. नंतर येतं नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. हे दोन्ही सण एकाच दिवशी येतात. कोळी समाजासाठी महत्त्वाचा ठरणारा नारळी पौर्णिमा हा सण जल्लोषात साजरा होतो. तर या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करून नव्या हंगामासाठी होडी पुन्हा समुद्रात सोडली जाते आणि मासेमारीला सुरुवात होते. तर भावा बहिणीचा खास सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाची माहिती आणि भावा बहिणीच्या नात्याची महती तर सर्वांनाच माहीत आहे. अगदी सामाजिक ऋणानुबंध जपण्याचा हा दिवस आहे.
नंतर येतो तो सण कृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देत दुसऱ्या दिवशी गोपाळकालाही तितक्याच उत्साहात साजरा करण्यात येतो. दहीकाला आता उत्सवाचे आणि अगदी व्यावसायिक स्वरूप प्राप्त झाले असले तरीही हा सण जगभरात अगदी दणक्यात साजरा करण्यात येतो. त्यानंतर येते पिठोरी अमावस्या. श्रावणाची सांगता करणारा सण म्हणजे पिठोरी अमावस्या. लहान मुलाची तर या दिवशी चंगळ असते. या दिवशी साजरा केला जाणारा पोळा म्हणजे शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र असणाऱ्या बैलाच्या जोडीला दिली जाणारी विश्रांती. गावागावामध्ये हा सण खूपच जोमात साजरा करण्यात येतो. भगवान शंकरांना श्रावणच का हा प्रिय आहे? श्रावण महिन्यातच देवी पार्वतीने शंकर देवांना कडक उपवास करून प्रसन्न केले, तर श्रावण महिना हा भगवान शंकरांना अधिक प्रिय आहे असे समजण्यात येते. या काळादरम्यान शंकर देवाकडे पृथ्वीची काळजी घेण्याची जबाबदारी असते. या काळादरम्यान शंकर देवाकडे पृथ्वीची काळजी घेण्याची जबाबदारी भगवान श्री विष्णूने त्यांच्याकडे सोपवलेली असते. तसंच श्रावण महिन्यात शंकर भगवान हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात, त्यामुळेच शिवभक्ती या काळात अधिक करण्यात येते. या महिन्यात शिवभक्त कावड घेऊन येतात आणि गंगेच्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करतात. भक्ताच्या भक्तीने शिव या महिन्यात प्रसन्न होतात. तसंच हा महिना प्रिय असल्याने भक्ताचे सर्व त्रास भगवान शिव दूर करतात. श्रावणातील पावसाचे वैशिष्ट्य काय आहे? खरं तर श्रावणातील पावसाचे विविध रूपे असतात आणि हे श्रावणातील पावसाचे वैशिष्ट्य समजण्यात येते. श्रावण सुरू झाल्यावर पावसाची रिमझिम सुरू होते. त्याआधी आषाढात धोधो कोसळणारा पाऊस जरा सौम्य होतो. लहान मुलांना हा पाऊस अधिक आवडतो. तसेच अचानक पाऊस वाऱ्यासह बरसतो. हव याशिवाय कधीतरी मुसळधार पाऊसही पडतो, तर क्षणात ऊन आणि क्षणात पाऊस हे देखील श्रावणातील पावसाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. अशा या पावसामुळे निसर्गातही अनेक बदल होतात आणि संपूर्ण सृष्टी हिरवीगार दिसू लागते. मात्र श्रावणातील पाऊस हा सहसा निसर्गाला हानी पोचवेल असा कधीही बरसत नाही. माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, share करा आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर subscribe करा. श्री स्वामी समर्थ.